नमस्कार, समीक्षाच ब्लॉगमध्ये आज आपण माझे आवडते फूल गुलाब या विषयावर सुंदर असा 10 ओळींचा निबंध पाहणार आहोत. गुलाबाचे फूल खूप सुंदर दिसते. गुलाबाला फुलांचा राजा म्हणतात. गुलाबाचे फूल सुगंधी व डौलदार दिसते. याचे झाड काटेरी असते. गुलाब हा पिवळा, लाल, गुलाबी, पांढरा किंवा केशरी रंगाचा असतो. गुलाब या फुलापासून गुलाबजल, गुलकंद तसेच अत्तर बनवतात. पूजेच्या सजावटीसाठी गुलाबाचा वापर केला जातो. ही फुले समारंभाची शोभा वाढवतात. असे हे गुलाबाचे फूल मला खूप आवडते. मित्रांनो, तुम्हालाही कोणत्या प्रकारचं फूल जास्त आवडतं ते मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि समीक्षाज ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.